मौजे पाटकुल, तालुका मोहोळ येथे सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य श्री चरणराज चौरे यांच्या निधीतून बसवण्यात आलेल्या अण्णाभाऊ साठे नगर येथील पेवर ब्लॉकच्या कामाचा लोकार्पण सोहळा आमदार श्री राजू खरे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी आमदार श्री राजू खरे यांनी अण्णाभाऊ साठे नगर येथील उपस्थित सर्व ग्रामस्थांबरोबर चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्या सर्व अडीअडचणी आपण लवकर सोडवू असे तेथील उपस्थित जनतेस त्यांनी शब्द दिला. तसेच काही लोकांच्या अडीअडचणी तत्काळ सोडवण्यात आल्यामुळे उपस्थित लोकांनी समाधान व्यक्त केले. तसेच भीमनगर येथील पंधरा लक्ष रुपयांच्या पेवर ब्लॉकच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार श्री राजू खरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून मोहोळचे लोकप्रिय आमदार श्री राजू खरे हे उपस्थित होते. त्यावेळी पाटकुलमधील ग्रामस्थांनी त्यांचे हलग्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात भव्य असे स्वागत केले व त्यांचा फेटा बांधून व हार घालून सन्मान केला. यावेळी आमदार श्री राजू खरे यांनी भीमनगर येथील उपस्थित सर्व ग्रामस्थांबरोबर चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्या सर्व अडीअडचणी आपण लवकर सोडवू असे तेथील उपस्थित जनतेस त्यांनी शब्द दिला.